कडे त्यांनी काय काय केलं, काय काय सांगितलं लोकांना, त्यांच्या त्याच्याकडे वळा.
काय केलं? हा,
छान वाटलं, खूप छान.
नाव सांगितलं.
तुला समजलं का मग? तुझी काय शंका?
मला मला खूप स- समजलं.
लक्षात आलं.
लक्षात पण शंका नाही.
काय शंका आल्या का? निरसन झालं. हां, ओके, बरं वाटलंय ना? बरं आहेस तू? हां, सांगा पुढं.
मला खूप चांगले वाटले आजचं प्रवचन.
कुठून आलाय तू? त्या मावशीनं ओळख पाहिजे, नवीन आले.
हो, कुठून आलाय ते गाव माहीत पाहिजे ना.
सांगितलं. हां, गाव नाव सांग, असं त्यांना माहिती होईल.
जय भीम. मी बाहेरून आलो आहे.
बा बाहेर
नाव पूर्ण सांगा. भाडळे,
पाडळे.
कोरे कोरेगाव काय?
सातारा. हां, कोरेगाव.
हां, बोल.
कसं वाटतंय तुला शिबिर?
मला शिबिर चांगलं वाटते. आजचं प्रवचन चांगलं झालं, मला आवडलं.
छान छान, ओके. काय शंका असली तर?
आवडले बाबासाहेब आवडले?
हो.
कळलं ना बाबासाहेबांनी काय काय केलं आपल्यासाठी ते?
हो.
लक्षात ठेवायचं हा मुलांनी. बोला.
हां हां. जय भीम. आजच्या प्रवचनामध्ये आपण खूपच म्हणजे बाबासाहेबांच्या विषयी जे काय त्यांनी आपल्या जीवनात पारामिता बुद्धा म्हणले काय त्यांनी त्याप्रमाणे कसं आचरण केलं आणि आपल्या जीवनामध्ये त्यांचा कसा वापर यूज करून आपल्या समाजाला किंवा याला एक जे मार्ग दाखवला, असं ते मी विचार सविस्तर केलं आणि छान वाटलं म्हणजे ते असं.
जय भीम. मी धम्ममित्र विजय भंडारे. खरोखर अभया ज्योती यांनी जो विषय आज घेतलेला आहे, मांडलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या शिबिराचा विषयच आहे आधुनिक बोधिसत्वाच्या धम्मक्रांतीचे प्रतिबिंब. म्हणजे आधुनिक बोधिसत्व कोण होऊन गेले, तर काल बरीचशी माहिती दिली बोधिसत्व कोण झाले. तसं आपण बाबासाहेबांना परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतो. आज एका बोधिसत्वांची ओळख म्हणजे आपल्या बाबासाहेबांची ओळख धम्मचारिणी अभया ज्योती यांनी केलेली आहे. त्याच्यामध्ये आपणाला सविस्तर माहिती दिली. मिलिंद प्रश्नापासून त्यांनी सुरुवात केली, म्हणजे कशा पद्धतीनं भंते नागसेन आणि राजा मिलिंद यांच्यामध्ये संवाद झाला, बुद्धत्व कसं प्राप्त झालं, धर्मांतर कसं केलं किंवा दानपारमिता बाबासाहेबांची कशी होती, किंवा एकोणीसशे चोवीसला मिलिंद कॉलेज किंवा सिद्धार्थ कॉलेज स्थापन केलं, एकोणीसशे पस्तीसला येवल्यामध्ये म्हणजे मी धर्मांतराची दि घोषणा केली. बाबासाहेबांनी स्वतःचं घर राजगृह मुंबई दादर या ठिकाणचं खास पुस्तकासाठी बांधलं हेही सांगितलं. चिं चिंतनमय प्रज्ञा, ज्ञानमय प्रज्ञा किंवा मानवमुक्तीचा लढा चवदार तळे याबद्दल माहिती दिली. त्याचबरोबर ध्यान कोणी करत नाही म्हणजे बाबासाहेब करत नव्हते असा एक अपप्रचार काही लोक करतात, परंतु ध्यानातूनच हे सगळे अठरा अठरा तास अभ्यास करणं सलग किंवा राज्यघटना लिहिणं किंवा एवढं शिक्षण उच्च विभूषित त्यावेळेला मिळवणं हे बाबासाहेबांनी. आणि अजून आपण बावीस प्रतिज्ञा आजही आपण त्या उच्चारताना किंवा लाऊडस्पीकर लावताना सांगतो की आवाज कमी करा प्र स्पीकरवाल्याला की कशाला आत्ता हवे आहेत, म्हणजे एवढं त्यांच्याकडे ज्ञान होतं. आणि अभयज्योतींनी नानकचंद रतू या आपल्या त्यांचा असणारा सेवक म्हणजे सचिवच होते, म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे अशा पद्धतीची बरीचशी सविस्तर चर्चा म्हणजे या बोधिसत्वाबद्दल आपल्या भरपूर अशी माहिती दिलेली आहे. आणि खरोखर त्यांचे हे प्रवचन होण्या अगोदर त्यांची ओळख ही सुद्धा आपल्याला धम्मचार्यांनी सांगितलेली आहे. अमोघादित्य, बरोबर ना, त्यांनी सांगितलेले आहे.
बरोबर.
उपायराजांनी प्रास्ताविकामध्ये आपल्याला चांगलं की आपलं बुद्धिस्ट टायमिंग कसं आहे याच्यावर ते आपल्याला बरोबर त्यांनी चांगलं मार्मिक असं सांगितलं आहे आणि ते गरजेचं आहे, कारण थोडं डिले झालं तर ते बरोबर नाही.
मार्मिक असं मार्मिक असं
आपल्याकडे कसं लग्न असतात चारला आणि होतात पाच साडेपाच सहाला, ही एक पद्धत समाजात झाली.
सर्वांनीच
इकडे शिबिरात बी असं जर झालं अर्धा अर्धा तास असायला उशीर तर मग ते बरोबर नाही. त्यामुळं उपायराजा यांनी जे बुद्धिस्ट टायमिंग आहे ते करेक्ट एक वाजला म्हणजे एकलाच सुरू झालं पाहिजे.
सर्वांनी समय नाही समय सूचकता पाळली पाहिजे.
समय सूचकता बाळगण्याबद्दल सूचना दिली आणि अभया ज्योती यांची ओळख आम्हाला खूप भावली. म्हणजे अगोदर माहीत नव्हतं एवढं, कारण संघामध्ये एक रीत आहे की प्रवचनकार जे आहेत त्यांचं ओळख करून देणं. बऱ्याच वेळेला असं होतं की तुम्ही कोण बोलतायत, प्रवचनकार. बरेचसे आम्ही व्याख्यान ऐकायला जातो ॲज अ शिक्षण क्षेत्रात किंवा कॉलेजला, परंतु पुढं कोण बोलतं हेच माहीत नसतं. तर आपल्या संघामध्ये अगोदर त्या माणूस कोण आहे किंवा ती व्यक्ती कोण आहे त्यांचा परिचय होत असतो आणि त्या परिचयाच्या माध्यमातून मग आपल्याला कळत असतं. ही खरी सिस्टीम आहे आणि ही संघाच्या शिबिरातच आम्हाला चांगली समजली. तर खरोखर अभया ज्योती यांचे उच्च विभूषित असून ते आत्ता सध्या काही दिवसापूर्वी फॉरेनलासुद्धा इंग्लंडला जाऊन आलेले आहेत. म्हणजे आपल्या मुलांना घेण्यासारखं दिदी आहे सर्वांना की आज उच्च विभूषित असणाऱ्या, शिक्षित असणाऱ्या आपल्या धम्मचारिणी यांचे आपल्याला मार्गदर्शन आहे. आणि आज आपल्या एक गटाच्या क्रम गटप्रमुख बी ते आहेत अभ्यास गटाच्या. तर खूप छान आहे. मी खूप वेळ बोललो पण सगळा सारांश त्यामध्ये घेतला. आता झालेल्या चुका, आता काही जण म्हणतात पाणी आहे, तर जरा थोडंसं तथागतांच्या काळात पाणी आहे ते थोडंसं त्याच्यावर मात करायचं खूप आहे, तर ॲडजस्ट करून घेऊया आपण. खूप इथं माझ्या माहितीप्रमाणे भौतिक सुविधेचा चांगला परिसर आहे. थोडं किरकोळ एखादी गोष्ट असेल तर आपण सर्वांनी त्याकडं दुर्लक्ष करूया. जय भीम.
जय भीम. धम्मचारिणी अभयज्योतींचं आज मनापासून मी अभिनंदन करतो. आणि आजचा जो विषय होता तो माझ्या कालच्या विषयाचा, जो मी म्हणलं की माणूस माणूस म्हणून कसं हे केलं, तर त्याचं मला आज निरसन झालेलं आहे माझं पूर्ण. आणि जरी समजा आता आपण कुठली जरी बाबासाहेबांचे, बुद्धांची जर पुस्तकं जर वाचली तर हा विषय संपूर्ण कळेल, असं मला समाधान वाटतं.
सर्वांना जय भीम. मला आजचं प्रवचन फार आवडलं, रिसर्चफुल होतं, पण मला ते किंग मिलिंद आणि भंते नागसेन आणि ते महामेरू ह्याच्याबद्दल डिटेलमध्ये काहीच माहीत नाही आहे, ते फक्त
नागसे यांचं नाही कळलं.
ते आचार्य शांतिदेव पण तुम्ही एक शब्द वापरला, ते ते कोण काय आम्हाला म्हणजे फारसं परिचय
सांगा.
पूर्ण नाही, मी त्याच्या
हां
त्याच्यावर भरपूर
त्यांच्याबद्दल पुढे
परिचय नाही.
आहे त्याचं.
हां, तेवढं फक्त मला डिटेलमध्ये ऐकायचं.
फक्त एकच मिनिट एवढं सांगते की ते मी सांगितलं की कशा पद्धतीने आपण एकत्र केल्यावर ते गोष्ट घडते, नाही का? ते तो उदाहरण होतं, एक उदाहरण दाखल मी दाखला दिला, एक्झाम्पल दिलं की बाबासाहेब हे एकटे असे नाही आहेत, बाबा सगळे मिळून, अवयव सगळे मिळून बाबासाहेब. तर त्याच्यासाठी ते मी सांगितलं की असं आहे म्हणून ते असं. मी असं जर म्हटले असते डायरेक्ट तर मग ते कळलं नसतं, तर ते उदाहरण दिलं.
नाही, मला त्यांचं ते कॉन्व्हर्सेशन होतं ना, ते डिटेल कशामध्ये
ते मिलिंद प्रश्न नावाचंच पुस्तक आहे.
पुस्तक आहे, पुस्तक आहे.
ते सहज मिळतं, कुठेही मिळतं.
मिलिंद प्रश्न मोठं नाव आहे, लिहून घ्या पुस्तकाचं. मिलिंद प्रश्न, मिलिंद पन्न,
पन्न, पालीमध्ये.
पालीमध्ये पन्न म्हणतात.
आता मराठी पण अनुवाद झाला.
मिलिंद प्रश्न असं बी आलेलं आहे, आलंय आलंय आता मिलिंद प्रश्न नावाचं पुस्तक आहे. हम्म. पन्न म्हणा, कंसात पन्न टाका, मिलिंद पन्न, मिलिंद प्रश्न.
आणि ते महामेरू.
महामेरू हा आपण हे वापरतो, शब्द वापरतो की महान नाही तर महामेरू,
उपाधी.
एशियाचा महामेरू.
निशयाचा महा उपाधी आहे, उपाधी उपाधी, प्रज्ञासूर्य, ज्ञानसागर, क्रांतीसूर्य, परमपूज्य, बोधिसत्व.
उपाधी
तसं महामेरू ही पदवी दिलेली आहे बाबासाहेबांना.
निश्चय
उपाधी दिली, उपाधी.
Thank you.
उपाधी.
सर्वांना जय भीम.
जय भीम.
आज आपल्या खूप सुंदर प्रवचन दिलं आधुनिक बोधिसत्वाच्या क्रांतीचे प्रतिबिंब. त्यात म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही काही म्हणजे कोणते कार्य केलं, त्यांची तत्वे कोणती होती, विद्या, विनय, दान, स्वाभिमान, तसेच त्यांच्या दहा पारमिता, पारमिताच्या माध्यमातून तुम्ही म्हणजे सविस्तर माहिती सांगितली की आणि बाबासाहेबांनी लिहिलेली पुस्तकं की प्रॉब्लेम ऑफ रुपीज, हिंदू कोड बिल, जाती निर्मूलन, अस्पृश्य म्हणजे कोण, म्हणजे ही पुस्तकं माझ्याकडे आहेत, नावं लक्षात आहेत, पण म्हणजे की असं वाटलं नाही की त्याचं कधी वाचन करावं.
वाचन.
पण आता तुम्ही त्याच्यातले काही काही म्हणजे असे संदर्भ दिले, नक्की म्हणजे त्याचं वाचन करेन आणि ऐकून खूप छान वाटलं.
वाचावं लागेल. जय भीम. हां, बोला तुम्ही.
जय भीम.
जय भीम.
मला हा विषय खूप आवडला. बाबासाहेबांनी आपला विचार न करता समाजाचा विचार केला. त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे आपल्यासाठी. मौल्याचं वाटलं त्यांनी वाटलं. बाबासाहेबांनी त्यांनी आपल्या समाजासाठी खूप काही केलेलं आहे.
भरपूर झालं.
सर्वांना मैत्रिणींना जय भीम.
जय भीम.
तर सर्वप्रथम मी अभयज्योतींचं पुण्यानुमोदन करते की अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी हा विषय पुढे घेतलेला आहे. आणि आज जे काही बाबासाहेबांचे म्हणजे त्यांनी जे काही दाखले दिले की राजा नागसेनपासून ते, तर ते त्याच्यामध्ये त्यांनी की रथ रथाचं उदाहरण दिलेलं आहे की रथ जो जसा एका कुठल्या एका भागाने होत नाही, तर अनेक भाग एकत्र करून मग तो घर तयार होतो. तसा बोधिसत्व जो आहे तो अनेक गुणांनी युक्त असा तो बोधिसत्व असतो. आणि मग बाबासाहेबांना मांडणी त्यांनी केली, बाबासाहेबांची मांडणी की ते कसे बोधिसत्व होते, अशा पद्धतीने त्यांनी, तर ती खूप मांडणी मला खूप आवडली म्हणजे. आणि मला मग याच्यामध्ये मी अनेकदा म्हणजे मी गेले, आता आमचा वर्षवासाचे कार्यक्रम सुरू होते तेव्हापासून माझ्या डोक्यात असा विचार होता की प्रत्येक वेळी जेव्हा आपण ऐकतो की प्रत्येक वक्ता जो आहे ना तो बोलताना म्हणतो की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक ठिकाणी. बोधिसत्व हे जर विचारलं लोकांना तर बोधिसत्व म्हणजे त्याचा मिनिंग जो आहे ना तो अनेक लोकांना माहितीच नसतो. तर खरं तर ही कन्सेप्ट लोकांच्या पुढं जाणं खूप महत्त्वाचं आहे की बोधिसत्व म्हणजे काय आणि बाबासाहेबांना आपण का म्हणतो. तर तो विषय मी खरं एका प्रवचनात माझ्या मी घेणार होते आणि मी तो तयार पण केलेला होता. तर त्याच्यामध्ये मला ही भर पडली अजून की अभयज्योतीने आज जे काही मला वाटते सात बा पारमिता मी आज सांगितलेले आहेत, तीन अजून शिल्लक आहेत. तर त्याच्या माध्यमातून मला तो चांगला उपयोग झाला खरं, त्या मला पण तयारी करायला. तर अतिशय सुंदर असं झालेलं आहे प्रवचन आजचं, खूप सुंदर झालेलं आहे आणि मला खूप आवडलं. असंच ही लिंक पुढे लागेल पुन्हा पुढच्या पारमितेकडे. तर एकूणच म्हणजे एक महिला म्हणून मी जेव्हा माझा विचार करते ना
बाबासाहेब त्या दोन किंवा चार शब्दात किंवा आपल्या हे एक दीड तासाच्या विषयामध्ये हा विषय संपणार नाही. अखंड फार मोठा विषय आहे की जेणेकरून हा न संपणारा विषय आहे. आज जे काय काय भारताची संविधान, भारताचं संविधान जे दिलेलं आहे बाबासाहेब, त्याच्यामध्ये आपल्याला आता एक उदाहरण द्यायचं म्हणून झालं की आता हे माझ्या वहिनीच आहे, या पुण्यामध्ये तीन गाव रेशमी दुकान.
प्रत्येक वेळेला लोक तुमच्यासारखेच बोलतील, वागतील, असतील असं नाही. तुमच्या मताशी ते सहमत असतीलच असं नाही. तर मग त्याने असं म्हटलेलं आहे की सहिष्णुतेचा अर्थ असा आहे की तुम्ही इतरांच्या बाबतीमध्ये सहिष्णुतेचं धोरण तुमचं असलं पाहिजे. म्हणजे काही प्रमाणामध्ये इतरांना सहन करण्याची शक्ती तुमच्यामध्ये असली पाहिजे. अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये सांगायचं झालं तर इतरांना सहन करण्याची शक्ती तुमच्यामध्ये असली पाहिजे. सहिष्णुता ती आहे. मग इतर लोक असतील किंवा इतर
आपण असं नमते घेतो, तडजोड करतो, लोकांसमोर नमतो.
त्यांनी बाबासाहेबांनी.
स्वतः त्यांना वेतन मिळालं. तेरा चौदा वर्षाचा सगळा सगळा हा सगळं मिळालं त्यांना. एक दिवस त्यांनी नोकरी केली आणि दुसऱ्या दिवशी जाऊन राजीनामा दिला, हे घे तुझे आणि स्वतंत्र आता हायकोर्टात वकिली करतात. ते भीमा कोरेगाव दंगलीचं जे आहे ते त्यांनी लढले. तर अशा पद्धतीने लोक आपले हे, परंतु आपल्या लोकांना खूप एवढा म्हणजे आजही राखीव जागेमध्ये पडत नाही. आमच्या जनतेची जयंती विद्यालयामध्ये होतो, त्या विद्यालयामध्ये प्रवेश.
म्हणजे दगडा दगड हलवून दाखवा बरं मंत्रालय. आणि ती मंत्रण तंत्र प्राणप्रतिष्ठा हे बाबनाचं म्हणजे पोट भरायचं ज्ञान आहे. अजून सुद्धा शहाणं व्हा. मराठीच्या पोरांना बोलले आपलं पोरग केलं, माती धोंडे खाल्लं आणि तुम्ही अजून दुर्गा माता अजून काय काय करत बसताय? हा? काय दिलं त्या दुर्गा माता? अरे भरता घेते या अत्याचार.
होता का नाही?